हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तुम्ही तेच तेच वरण खाऊन कंटाळलात का? तर चला आज आपण एकाच डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. आपल्याला मसूर डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी पाणी घालून मसूरची डाळ स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी 2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला डाळ शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला होता. आपल्याला साल काढून मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करायचा होता. बटाटा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. टोमॅटो घालायचा आणि झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या 2 शिट्ट्या होतात ते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आलं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत आणि मिक्सरला आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर वाटण तयार झालं की एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गरजेनुसार तेल घातलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि तेलावर आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरीसुद्धा छान अगदी तडतडल्या की त्यानंतर आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्तासुद्धा तेलावर तडतडला की इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता. कांदा घालायचा आहे आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा अगदी छान व्यवस्थित परतलेला आहे. कांदा परतला की त्यानंतर आपण इथे फोडणीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की अगदी ही रेसिपी खायलासुद्धा अगदी छान लागते. कोथिंबीर घातली की जे आपण मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी भन्नाट चवीची ही आज मसूरच्या डाळीची रेसिपी पाहणार आहोत आपण. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर वाटण अगदी छान परतलं की त्यामध्ये आपण काय मसाले ॲड करणार आहोत. इथे मी 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि आपल्याला मसालेसुद्धा अगदी छान व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे.
तुम्ही जर या मसूरच्या डाळीची रेसिपी केली तर दुसरी भाजी करायची सुद्धा गरज नाही आणि तेच तेच वरण खाऊन आपण कंटाळला असाल तर ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. तर मसाले अगदी छान परतले की आपण जे कुकरला मसूरची डाळ शिजवून घेतली होती ती डाळ घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मसूरची डाळ घट्ट होते त्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थित पाणी घालायचं आहे. मसूरची डाळ थंड झाल्यावर घट्ट होते त्यामुळे अगदी आपल्याला व्यवस्थित या डाळीमध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. परत अगदी आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्या आमटीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. या पद्धतीने केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर व्यवस्थित मिक्स केलं की चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला आमटीला खळखळ अशी उकळी घ्यायची आहे. अगदी या आमटीचा वास घरभर सुटलेला आहे नुसती फोडणी दिली तर. तर इथे आमटी मला परत थोडीशी घट्ट वाटली त्यामुळे इथे मी पाणी ॲड केलेलं आहे परत. तर परत मिक्स करून इथे पाहू शकता आमटीला अगदी छान उकळी आलेली आहे. काय आमटीचा मस्त असा वास सुटला होता घरभर. गरमागरम आमटी आणि भात खायला खरंच खूप भारी लागतो. आमटीला छान उकळी आली की भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हालाही माझी मसूरच्या डाळीची आमटीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आमटी भाकरीसंग किंवा भातासंगसुद्धा खाऊ शकता. मस्त गरमागरम भाकरी आणि गरमागरम आमटी चुरून खायची, एवढी भन्नाट चवीची लागते. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.